दोन महिन्यांहून अधिकचा काळ लोटला, मात्र अजूनही भारतीय वंशाच्या अंतराळवीर sunita williams आणि त्यांचे साथीदार बुच विल्मोर स्पेस स्टेशनवरती अडकलेत. पाच जून दोन हजार चोवीसला sunita williams आणि त्यांचे साथीदार बुच विल्मोर यांना एक किंवा दोन आठवड्यांसाठी स्पेस स्टेशनवरती पाठवण्यात आलं होतं. परंतु थ्रस्टर्समधील बिघाड आणि हेलियमच्या गळतीमुळे या दोघांनाही पृथ्वीवर परतण्यासाठी उशीर लागतोय. एकूण आठ दिवसांच्या मोहिमेसाठी गेलेल्या या अंतराळवीरांना पृथ्वीवर माघारी परतण्यासाठी नासाकडून कोणतीही तारीख निश्चित करण्यात आलेली नाहीये. मात्र फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पर्यंत एका नवीन मिशनच्या मदतीने sunita williams आणि त्यांचे साथीदार बुच विल्मोर यांना माघारी आणलं जाऊ शकतं. एवढा काळ अंतराळात राहणं खरंच शक्य आहे का? त्याचा अंतराळवीरांच्या शरीरावरती कसा परिणाम होतो? त्यांना परत आणण्यासाठी कोणकोणते पर्याय आहेत? sunita williams अंतराळात का अडकल्यात? याचबद्दल आपण आपल्या आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. नमस्कार, मी मयुरी आणि तुम्ही पाहताय lagavbatti. Boeing स्टारलायनरच्या चाचणी मोहिमेच्या उड्डाणाच्या आधीपासूनच बरेच अडथळे येत गेले. जून दोन हजार बावीस मधील स्टारलायनर हे नवीन यान अंतराळात झेपावणार होतं, मात्र लॉकडाऊनमुळे ही मोहीम पुढे ढकलण्यात आली. त्यानंतर सहा मे रोजी देखील गळतीमुळे उड्डाण पुढे ढकलण्यात आलं आणि जेव्हा हे स्टारलायनर अवकाशात झेपावलं तेव्हा पंचवीस तासांच्या उड्डाणानंतर इंजिनिअरिंगच्या स्पेसशिपमधील थ्रस्टर सिस्टीममध्ये पाच ठिकाणी हेलियम लीक होत असल्याचं समजलं. तर यान पुढे नेण्याचं काम करणारे काही थ्रस्टर्स बंद पडले. स्टारलायनरमध्ये हेलियम गळती आणि थ्रस्टर्स निकामी झाल्यामुळे sunita williams आणि त्यांचे साथीदार बुच विल्मोर हे अजूनही स्पेसमध्ये अडकून पडले. या सर्वांच्या दुरुस्तीला आता अपेक्षेपेक्षा जास्त वेळ लागतोय. त्यांना परत आणण्यासाठी नासाकडून सगळे प्रयत्न देखील सुरू आहेत, मात्र अजूनही नासाला यश काही आलेले नाहीये. विशेष म्हणजे ते मिशन सुरू होण्याआधीच नासा आणि बोईंग या दोघांनाही या हेलियम गळतीबाबत माहिती होतं, तरी देखील या गळतीकडे दुर्लक्ष करून ही मोहीम कार्यान्वित केली गेली. तेव्हा ही मोहीम सुरू होण्याआधीच गळती रोखली गेली असल्याचा दावा देखील करण्यात आला होता. नासाकडून अनेक पर्यायांचा वापर करत sunita williams आणि त्यांचे साथीदार बुच विल्मोर यांना परत आणण्यासाठीचं नियोजन सुरू आहे. त्यातील एक पर्याय म्हणजे स्पेस एक्सचं क्रू ड्रॅगन क्राफ्ट हे नवीन मिशन. हे मिशन सप्टेंबर महिन्यात लॉन्च होणार आहे. या यानातून आधी चार अंतराळवीर पाठवले जाणार होते, मात्र आता दोन जागा रिकाम्या ठेवल्या जाणार आहेत आणि फेब्रुवारी दोन हजार पंचवीस मध्ये हेच यान sunita williams आणि त्यांचे साथीदार बुच विल्मोर यांना परत आणेल अशी शक्यता आहे. सध्या sunita williams आणि त्यांचे साथीदार बुच विल्मोर यांना नासाकडून स्पेस एक्सचं रॉकेट वापरत अन्न, कपडे आणि इतर गरजेच्या गोष्टी पाठवल्या जात आहेत. काही दिवसांपूर्वी सुनीता यांनी आपण ठणठणीत असल्याचं सुद्धा सांगितलं होतं. sunita williams आणि त्यांचे साथीदार बुच विल्मोर ठरल्यापेक्षा अधिक दिवस अंतराळात घालवत असले तरी देखील असे इतरही अंतराळवीर आहेत ज्यांनी यापेक्षा अधिक दिवस अंतराळात घालवलेत. एकोणीसशे नव्वदच्या दशकाच्या मध्यामध्ये रशियन अंतराळवीर वॉलरी पोल्याकोव्ह हे सलग चारशे सदोतीस दिवस अंतराळात मीर स्पेसमध्ये होते. तर गेल्याच वर्षी फ्रँक रुबिओ तब्बल तीनशे एकाहत्तर दिवस इंटरनॅशनल स्पेस स्टेशनमध्ये घालवून पृथ्वीवर परतले.
ते सर्वाधिक काळ अंतराळात घालवणारे अमेरिकन अंतराळवीर ठरले. एवढा मोठा काळ अंतराळामध्ये राहण्याचा अंतराळवीरांच्या शरीरातील स्नायू, मेंदू, डोळे यावर मोठा परिणाम होतो. गुरुत्वाकर्षणाची ओढ नसल्यामुळे हातापायांच्या स्नायूंचं प्रमाण आणि हाडांची घनता कमी व्हायला लागते. ताट उभं राहता येण्यासाठी, पोश्चर नीट राखण्यासाठी ज्या स्नायूंची आपल्याला मदत होत असते ते आपल्या पाठीचे, मानेचे, पोटऱ्या आणि मांडीचे स्नायू यावर सगळ्यात जास्त परिणाम होतो. मायक्रोग्रॅव्हिटीमध्ये या स्नायूंना कामच राहत नाही आणि ते कमकुवत व्हायला लागतात. शिवाय हाडं ठिसूळ होऊ लागतात. पृथ्वीवर असताना गुरुत्वाकर्षणामुळे आपल्या शरीरातील रक्त खाली वाहतं आणि हृदय ते पुन्हा वर पाठवतं. पण अंतराळात ही प्रक्रिया बिघडते आणि डोक्यामध्ये नेहमीपेक्षा जास्त रक्त साठू लागतं. यातलं काही द्रव्य डोळ्याच्या मागच्या बाजूला आणि ऑप्टिक नर्व्हच्या भोवती साठून सूज येऊ शकते. त्यामुळे दृष्टीवरती देखील मोठा परिणाम होतो किंवा डोळ्याच्या रचनेवरती परिणाम होऊ शकतो. एकोणसाठ वर्षीय sunita williams या तिसऱ्यांदा अंतराळात गेल्यात. यापूर्वी दोन हजार सहा आणि दोन हजार बारा मध्ये त्या अंतराळात गेल्या होत्या. नासाने दिलेल्या माहितीनुसार सुनीता एकूण तीनशे बावीस दिवस अंतराळात राहिल्यात. दोन हजार सहा मध्ये एकशे पंच्याण्णव दिवस तर दोन हजार बारा मध्ये एकशे सत्तावीस दिवस त्या अंतराळात राहिल्यात. दोन हजार बारा मध्ये सुनीता यांनी तीन वेळा स्पेस वॉक देखील केली. स्पेस वॉक दरम्यान अंतराळवीर स्पेस स्टेशनमधून बाहेर येतात. sunita williams अंतराळात जाणाऱ्या भारतीय वंशाच्या दुसऱ्या महिला आहेत. यापूर्वी कल्पना चावला या देखील अंतराळात गेल्या होत्या. आता प्रतीक्षा आहे ती sunita williams आणि त्यांचे साथीदार बुच विल्मोर माघारी नेमके कधी परतणार याची. नासाचं बोईंग कंपनीचं स्टारलायनर जर अयशस्वी ठरलं तर एलॉन मस्क यांच्या स्पेस एक्सच्या क्रू नाईन ड्रॅगन अंतराळ यानाच्या मदतीनं sunita williams आणि त्यांचे साथीदार बुच विल्मोर यांना माघारी आणता येऊ शकतं. त्याबाबतचे सर्वतोपरी प्रयत्न नासाकडून देखील सुरू आहेत. तेव्हा तुम्हाला काय वाटतं, sunita williams आणि त्यांचे साथीदार बुच विल्मोर फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पर्यंत पृथ्वीवर येतील की त्यांच्या माघारी परतण्याची तारीख आणखी पुढे ढकलणार? तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपर नव्या नवीन व्हिडिओंसाठी lagavbatti या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.